सरकारच्या आडमुठ्या धोरणामुळे मुंबईत मराठ्यावर उपासमारीची वेळ. टेंभुर्णी येथून आंदोलकांसाठी 7000 भाकरी व इतर खाद्यपदार्थ घेऊन गाडी मुंबईकडे रवाना. मुंबई येथील आझाद मैदानावर मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गरजवंत मराठ्यांसाठी आरक्षण लढाईसाठी सुरू आहे. सरकारने घेतलेल्या आडमुठ्यापणामुळे त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या मराठा बांधवांचे खाण्यापिण्याची फार मोठी अडचण निर्माण झालेली आहे. सदर अडचण दूर करण्यासाठी फुल ना फुलाची पाकळी म्हणून माढा तालुक्यातून टेंभुर्णी येथे जमेल त्या प्रकारचे अन्न आणून द्यावे असे आवाहन करण्यात आले होते. मुंबई येथे सुरू असलेल्या आंदोलनावर सरकारने कठीण परिस्थिती निर्माण केली आहे. हॉटेल बंद केले आहेत. आपले बांधव त्या ठिकाणी अन्न पाण्या वाचून उपासमारीची वेळ आली आहे. तरी येथील सर्व बहुजन बांधव, 18 पगड जाती, मराठा बांधव यांनी जेवढे शक्य होईल त्या भाकरी, ठेचा व सुकामेवा बिस्किटे दिली. टेंभुर्णी येथून माढा तालुका मराठा समाज बांधवांच्या वतीने एकत्रित केलेले अन्न शिदोरी मुंबईकडे आज सायंकाळी रवाना झाली. यावेळी मराठी पानिपत या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली लढाईसाठी गेले असता त्या ठिकाणी अशाच पद्धतीने सैन्यावर उपासमारीची वेळ येऊन अन्न पाण्या वाचून त्या ठिकाणी उपाशी मरावे लागले. तशा पद्धतीची उपासमारीची वेळ आपल्या मराठा बांधवांवरती येऊ नये म्हणून दादांच्या यशस्वी आंदोलनाला एक भाकरी देऊन सर्वांनी साथ देण्यासाठी टेंभुर्णी परिसरातील सापटणे टेंभुर्णे, तांबवे टेंभुर्णे, बेंबळे, शिराळे टेंभुर्णे, चव्हाणवाडी टेंभुर्णी, टाकळी टेंभुर्णी या गावातून 7000 भाकरी तसेच ठेचा, पाणी बॉटल, लोणचे, फरसाणा, चिवडा व अकोले खुर्द येथील रोमन यांनी खास मुंबईसाठी 200 पाणी बॉटलचे बॉक्स दिले. तसेच इतर खाद्यपदार्थ गोळा करून एक पिकअप जीप भरून मुंबईकडे एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत पाठवण्यात आल्या. या प्रसंगी सकल मराठा समाजाचे नेते व माजी सभापती बंडूनाना ढवळे, मार्केट कमिटीचे संचालक दिलीपराव भोसले, जनता राजा मित्र मंडळाचे सुधीर बापू महाडिक, तांबवे गावचे तंटामुक्त अध्यक्ष नागाभाऊ खटके, उद्योजक गोरख खटके सर, चव्हाणवाडीचे सरपंच हनुमंत चव्हाण, शिराळचे सरपंच राजेंद्र ढेकणे, दादासाहेब पिसाळ सर, चव्हाणवाडीचे माजी सरपंच नवनाथ शिंदे, चव्हाणवाडीचे ॲडव्होकेट सचिन चव्हाण, शिवशंकर हॉटेलचे मालक बाळासाहेब चव्हाण, सचिन पवार अधिक जण उपस्थित होते. भाकरी, पाण्याचे बॉक्स, बिस्किटचे बॉक्स वैष्णवी हॉटेल, कुर्डुवाडी रोड, टेंभुर्णी येथे एकत्रित करून मुंबईकडे पाठवण्यात आले. मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे. त्यामुळे मराठा बांधवांना अन्नपाण्याची सोय करण्यासाठी सर्वांनी पुढे आले पाहिजे, असे आवाहन बंडू नाना ढवळे यांनी समाजातर्फे करण्यात केले आहे. AJ24 तास न्यूजसाठी प्रतिनिधी भारत जगताप, टेंभुर्णी.
आपणा सर्वांचा मान, सन्मान आणि स्वाभिमान, आपलं समाजरत्न आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील या अथक अशा प्रयत्नाला खऱ्या अर्थानं मूर्त स्वरूप येत आहे. अशा प्रकारची भावना समाज मनातून भगिनी, बाळगोपाळ, वृद्ध, वयस, तरुण मित्र यांच्या वतीनं आई व्यक्त होते. आणि हे करत असताना त्याचाच एक मोलाचा भाग म्हणून फुलाची पाकळी आपण समाजात देशाचं काहीतरी देणं लागतो. सर्व समाज बांधवांना केले आव्हान, एक भाकरी आणि एक दोरी अशा प्रकारची घोषणा आपल्या बांधवांनी केली. घोषणेला प्रतिसाद म्हणून आपल्या टेंभुर्णी माढा तालुका आपल्या सकल मराठा समाजाच्या वतीनं एक भाकरी आणि काय जे असेल प्रत्येकाचं नाश्ता अशा प्रकारची आपल्या समाज बांधवाच्या वतीनं मनोज जरांगे पाटील आपल्या बांधवांच्या सेवेसाठी आपण सर्वजण देत आहोत. याचा खऱ्या अर्थानं सर्वांना या ठिकाणी आनंद होतोय आणि अशाच प्रकारचं भरभरून असं सहकार्य जे धनानं आपण करणार आहोत, अशा प्रकार समाजाच्या वतीनं या ठिकाणी करतो. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
आरक्षण देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं आरक्षण देत नाही?
आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, एक मराठा.
सकल मराठा समाजाचे नेते आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज कालपासून दादा आमरण उपोषणाला बसलेले आहेत व लाखोच्या करोडोच्या संख्येने त्या ठिकाणी मराठा बांधव राज्यभरामधून दाखल झालेले होते. परंतु शासनाने घेतलेल्या आडमुठेपणाच्या व असहकार्याच्या भूमिकेमुळं अनेक लाखो आपल्या मराठा बांधवांचे अतिशय पिण्याच्या पाण्यापासून असतील, खाण्यापिण्याचे असतील, ते अतिशय हाल झालेले आज आपल्या लातूर भागातील काही बांधवांनी या ठिकाणी आता आम्हाला भेटून समक्ष ते सांगितलं आणि कालपासून वेगवेगळ्या माध्यमांच्या माध्यमातून आम्ही हे सर्व बघत असताना आज सर्व असणारी या ठिकाणची सर्व उपस्थित नेते मंडळी, माढा तालुका सकल मराठा समाज, त्यामध्ये आदरणीय बंडूनाना असतील, आमचे बंधू नागाभाऊ असतील, दिलीप तात्या असतील किंवा या टेंभुर्णी आणि पंचक्रोशीतील सर्वच गावातील सर्व नेते मंडळी यांनी अतिशय गंभीर परिस्थिती पाहून तातडीनं या ठिकाणी बाबा आपलं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून जेवढी शक्य आहे तेवढी अन्न पाण्याची जी काही मदत म्हणून आपल्याला त्या ठिकाणी तातडीनं पाठवता येईल त्यासाठी मधून अतिशय कमी कालावधीमध्ये आवाहन केलं आणि टेंभुर्णी आणि आजूबाजूच्या सर्वच गावातून तांबवी असेल, सापडणे असेल, परिते असेल, बेंबळे असेल, चव्हाणवाडी असेल, या सर्व गावातून अतिशय मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळून आज घराघरातून या ठिकाणी भाकरी आणि त्याचबरोबर त्यासाठी आवश्यक असणारं सर्व जीवनावश्यक खाण्यापिण्याचं साहित्य अनेकांनी या ठिकाणी फार मोठ्या संख्येनं उपलब्ध करून दिलं आणि तातडीनं ही मदत आता आपल्या सर्व बांधवांसाठी आपण मुंबईला पाठवत आहोत.
आदरणीय मराठी समाजाचे नेते मनोज जरांगे साहेब पाटील यांनी जो आमरण उपोषण चालू केलेलं आहे मुंबईमध्ये, त्यासाठी आपल्या टेंभुर्णीच्या भागातील माढा तालुक्यातून आपण आज त्या ठिकाणी गेलेले युद्ध आहेत, उपोषण कार्य चालू आहे, त्यामध्ये त्यांना अन्नदानाची गैरसोय होत आहे असे दिसून आल्यानंतर सगळ्या इथले या भागातील या 10 गावातील या सगळ्या माता भगिनींना आज एक जवळजवळ 7000 भाकरी आणि चपाती, भाकरी, नाश्ता हे सगळे योद्ध्यांनी आपल्या इथल्या मराठा योद्ध्यांनी जमा केलेले आहेत. आणि ते आता थोड्या वेळानंच आदरणीय आमचे नेते बंडूनाना ढोले पाटील, सुधीर बापू, नागाभाऊ खटके पाटील, सचिन पवार, राजाभाऊ अध्यक्ष या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी जवळजवळ 7000 भाकरी आणि चपाती, शिदा हे सर्व यात जमा केलेले आहे आणि आता याबद्दल आता रवाना करत आहोत आम्ही मुंबईला.
मराठा बांधवाचे मनोजदादा जरांगे हे मुंबईला आझाद मैदानावर उपोषणाला बसलेले आहेत आणि उपोषणाला बसल्यानंतर ज्या अडचणी आल्या ही खरोखरच आम्हाला परतीच्या येणाऱ्या आमच्या मावळ्यांनी प्रत्येकाने सांगितलं की तिथं पाणी प्यायला मिळत नाही, अन्न मिळत नाही, वडापाव मिळत नाही. हा फार मोठा संघर्ष तिथं करावा लागलाय आणि या मराठ्यांना पानिपतची आठवण झाली. आम्ही सातत्यानं म्हणत होतो पानिपतला मराठे हरला नाही तर त्याला अन्न आणि पाणी नाही मिळलं म्हणून मराठे हरला. तर आपल्याला सगळ्याला एक जबाबदारी घ्यावा लागणार आहे. मनोजदादाला जर हरवायचं नसेल तर आपल्या सगळ्या माणसाला रसद पुरवायची गरज आहे. मराठा घरी बसल्याला सुद्धा मराठा काय करू शकतो हे आपल्याला तुम्हाला मला दाखवून द्यावं लागणार आहे. आज आम्ही सकाळी आदरणीय नागाभाऊ असतील, सुधीरबापू असतील, दिलीपराव भोसले असतील, आम्ही सगळी ज्येष्ठ मंडळीनं सकल मराठा समाजाच्या वतीनं आव्हान केलं की आपण एक घर 10 भाकरीचा शिदा असं द्या, असं आव्हान केलं. जवळजवळ आम्हाला 5 ते 7 हजार भाकरी आज आम्हाला इथं उपलब्ध झालेले आहेत, जेणेकरून आपण या सगळ्या एकत्रित गोळा करून उद्याच्याला आझाद मैदानावर पाठवणार आहे. आपला तिथला एकही मराठी बांधव उपाशी राहणार नाही. त्याची सगळी खातरजमा तिथं सगळ्या मायमावल्या घरच्या बसलेल्या आहेत, त्यांनी सगळ्यांनी घेतलेली आहे. त्याच्यामुळे आपला एकही मराठा उपाशी राहणार नाही. दादा, तुमच्या मागं सबंध मराठा उभा राहिलेला आहे, कारण कुठलाही अपेक्षा, कुठलंही पद, कुठलाही पैसा आपल्या पुढं सगळं हे तुम्ही शून्य केलेलं आहे आणि फक्त माझ्या गरजवंत मराठ्यासाठी मी तिथं उपोषणाला बसलेलो आहे. म्हणून आपण सगळ्यांची जबाबदारी आहे. नुसती मनोजदादा उपोषणाला बसले असतील तर प्रत्येकाने आपली आपली जबाबदारी स्वीकारली पाहिजे. कुणी मुंबईला बसलेला असेल, कुणी वाहन असेल, कुणी भाकरी असेल, कुणी शिदा असेल, या सगळ्या देण्याची जबाबदारी आपण आपण केली पाहिजे. खरं तर आम्ही नुसत्या भाकरीचं मागणं केलं होतं, परंतु यामध्ये पाणी असेल, चिवडा असेल, बिस्किट असेल, फळं असेल, हे सगळं संकलन फार मोठ्या प्रमाणात या टेंभुर्णी शहरामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं झालं. यामध्ये सगळ्यात मोठा भाग तांबवे असेल, सापटणे असेल, बेंबळे असेल, परिते असेल, चव्हाणवाडी असेल, या सगळ्या बांधवांनी घेतलेली आहे. जेणेकरून कुठलाही भेदभाव न ठेवता एक साधा SMS गेला तर एवढी मोठी आपल्याला इथं आज भाकरीच्या माध्यमातून आपण गोळा करू शकलो. आता उद्याच्याला या सगळ्या आमच्या मराठी बांधवाची नवीन आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे, याहीपेक्षा दुप्पट आम्ही इथं गोळा करू, जेणेकरून आपण एकही माणूस आपला तिथं उपाशी राहणार नाही. ही भूमिका आपली आहे. आणि म्हणून आम्हाला सगळ्याला सांगायचंय, आपण जर मराठी बांधवांनी प्रत्येक गावामध्ये ही चळवळ जर उभा केली तर मनोजदादा आपला हरणार नाही, जिंकल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्याला सगळ्याला माध्यमातून या सांगायचे मित्रांनो. त्यामुळे पुन्हा एकदा पानिपतची आठवण करून देतोय तुम्हाला. पानिपत मराठा हरला नव्हता, फक्त अन्न आणि पाणी नव्हतं म्हणून हरलाय. आपल्याला सरकारनं ही धोरण राबवलेलं आहे, या माणसाला पाणी आणि अन्न द्यायचं नाही, अन्न अन्न आणि पाणी पाणी म्हणून ही गावाकडे गेला पाहिजे, एवढी भूमिका घेतलेली आहे. म्हणून तुम्हाला आम्हाला एवढं सांगायचंय की आपण एकच गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे आणि अन्न आणि पाणी या माणसाला कमी पडून जर नाही दिलं तर आपल्याला आरक्षण 100% मिळतं मित्रांनो, फक्त आपल्याला वेळ बघावा लागणार आहे. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी एकजुटीनं, एक दिलानं 18 पगड जातीला बरोबर घेऊन आपण ही सगळं जर काम केलं तर निश्चितपणानं आपला विजय झाल्याशिवाय राहणार नाही आणि तो विजय आपल्या सगळ्या मराठी बांधवाचा असणार आहे, ही निश्चितपणानं आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून आपण सगळ्यांनी एकजुटीनं या पाठीमागे उभा राहायला पाहिजे आणि मधुन दादाच्या अमर उपन्यासाला आमचा सगळ्यांचा पाठिंबा आहे असं आम्ही जाहीर करतो. सकल मराठा, माढा तालुका.
एक मराठा, एक मराठा.
बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.